नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot आपले स्वागत आहे. स्वामी भक्तगण, हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याला विशेष महत्त्व आहे. कार्तिक महिन्यानंतर येणारा मार्गशीर्ष महिना हा पवित्र महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यात श्री स्वामी समर्थांची सेवा केल्याने अशक्यही शक्य करतील स्वामी याची प्रचिती येते. स्वामी भक्त अनेक प्रकारे स्वामींची सेवा निरंतर करत असतो. पण मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रतासोबत तुम्ही स्वामींचं व्रतही करू शकता. चला जाणून घेऊयात स्वामी समर्थ व्रताबद्दल. मार्गशीर्ष महिन्यात कशी करायची स्वामींची सेवा. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मी व्रतासोबत तुम्ही श्री स्वामी समर्थ यांचे अकरा गुरुवारचे व्रत करू शकता. या व्रताबद्दल अनेक स्वामी भक्तांना माहिती आहे. जर तुम्हालाही याबद्दल माहिती नसेल तर स्वामींची या सेवेबद्दल आज आपण सविस्तर बोलणार आहात. बरेच जण आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील अकरा गुरुवारचे व्रत स्वामी सेवेमध्ये करतात. शिवाय हे व्रत केल्याने आयुष्यात कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठीही केलं जातं. कामात यश आणि प्रगतीसाठी स्वामींचं हे व्रत अनेक भक्त करतात. स्वामींचं व्रत करताना अशी करा पूजेची मांडणी. तुम्हालाही स्वामी समर्थांचे अकरा गुरुवारचे व्रत करायचे असेल तर पूजेची मांडणी कशी करायची ते पाहूयात. हे व्रत करताना स्वामींवर अखंड श्रद्धा आणि विश्वास असावा. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे. गुरुवारी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करणार असाल ती जागा स्वच्छ करून घ्या. चौरंग किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र अंथरावं. यावर आता तुमच्या घरातील स्वामींचा फोटो किंवा मूर्तीची स्थापना करावी. फोटो किंवा मूर्तीच्या उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवावा. ही सगळी मांडणी केल्यानंतर अगरबत्ती, धूप, दिवा प्रज्वलित करावा. आता स्वामींना सर्वप्रथम गंध लावावं. आता स्वामींनी चरणी एखादं फळ अर्पण करावं. साखर त्यावर तुळशीचं पान असलेली वाटी ठेवावी. त्यासोबत छोट्या लोटीतांब्यात पाणी ठेवावं. आता जिथे घंटी ठेवली आहे त्याच्यासमोर तुमच्या घरातील जपाची माळ ठेवा.
त्यानंतर स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीला हार घाला. तुम्ही मिठाईचा प्रसादही दाखवा. जर तुमच्या घरात स्वामी समर्थांचं गुरुचरित्र सारामृत पोथी असेल तर ही पोथी पूजा मांडणीसोबत ठेवा. ही मांडणी करताना मनात फक्त स्वामींचं नाव जपा. इतर कुठलाही विचार मनात येऊ देऊ नका. स्वामींची सेवेचं व्रत संकल्प अशा प्रकारे घ्या. हे व्रत करण्यापूर्वी अकरा गुरुवारचं व्रताचा संकल्प घ्याव्या. त्यासाठी एक ताट घ्या आणि एका ग्लासात पाणी घ्या. त्या ग्लासमध्ये चमचा ठेवा. या पाण्यात एक फूल टाकावं. आता व्रताचं संकल्प घेताना चमच्याने थोडसं पाणी उजव्या हातात घ्या. ते फूल सुद्धा हातात घेऊन तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वामींचं अकरा गुरुवारचं व्रत करत आहात असं संकल्प घ्या. आता ते पाणी ताटात सोडावं. या सगळ्यानंतर तुम्हाला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्याबरोबर अकरा वेळा तारमंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. त्यानंतर सारामृत पोथी वाचा. पोथी वाचन झाल्यानंतर आरती करावी. नंतर प्रसादाचं वाटण करावं. अशा प्रकारे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात अकरा गुरुवारचं व्रत करू शकता. संकल्प फक्त पहिल्या गुरुवारी करावं. हे व्रत करत असताना एखाद्या गुरुवारी स्वामी समर्थांच्या मंदिरात किंवा केंद्रात जाऊन एक नारळ आणि खडी साखर अर्पण करा. जर हे शक्य झालं नाही तर तुम्ही घरच्या घरी स्वामींच्या चरणी हे अर्पण करू शकता. सकाळी वेळ नाही पण सेवा करायची आहे मग. आजकाल अनेकांना सकाळी वेळ नसतो पण त्यांना श्री स्वामी समर्थांचं व्रत करायचं आहे. मग अशावेळी हे व्रत कसं करणार? तर तुम्ही सकाळी पूजेची मांडणी करू आरती करा. मग दिवसभरात किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा बाकीची पूजा करू शकता. म्हणजे तारकमंत्र, पोथी वगैरे वाचू शकता. अकरा गुरुवार शक्य नसेल तर मग कशी करायची swami seva? जर तुम्हाला अकरा गुरुवार शक्य नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताला गुरुवारी तुम्ही संध्याकाळी महालक्ष्मीसमोर श्री सूक्त आणि महालक्ष्मी स्तुती पठण करा. त्यानंतर अकरा वेळा स्वामींच्या नावाचा जप करा. जर अकरा वेळा शक्य नसेल तर तीन वेळा माळ जप करा. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shree Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.